महाराष्ट्राची आध्यात्मिक ओळख म्हणजे पंढरपूरची वारी. तुम्ही पाठवलेले हे अनुभव वारीचं नेमकं सार सांगतात. वारी म्हणजे फक्त पायी चालणं नाही, तर ती भक्तीचा अथांग सागर आहे, जिथे Warkari स्वतःला विसरून पांडुरंगामध्ये एकरूप होतात. तुमच्या शब्दांतून वारीची खरी अनुभूती मिळते. या वर्षीची वारी, कुणी म्हणालं कधी न पाहिलेली वारी. हो, खरंच आम्ही स्वतः पाहिलं एक असं दृश्य जिथं एक भक्त हातावर चालत चालत विठोबाच्या समोर जाऊन पाया पडतो. हे वर्णन वारीमधील अजोड भक्ती आणि त्यागाचं उत्तम उदाहरण आहे. हे दृश्य पाहिल्यावर मन गहिवरणं स्वाभाविक आहे, कारण तिथे केवळ विठोबा आणि भक्त यांच्यातील संवादच दिसतो. तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे की वारी ही केवळ एक यात्रा नाही, तर तो भावनेचा उत्कट प्रवास आहे. ज्यांना पांडुरंगावर श्रद्धा आहे त्यांच्यासाठी हे चालणं, ही धाव, हे अश्रू सगळं काही विठोबाच्या चरणी अर्पण असतं. तुम्ही हे दृश्य अनुभवले आणि वारी म्हणजे काय असते, भक्ती म्हणजे काय असते हे प्रत्यक्ष पाहिलं, हे तुमच्या शब्दांतून स्पष्ट होतं. तुमचा अनुभव हा वारीच्या पवित्र भावनांना अचूकपणे मांडतो. या वर्षीची वारी हृदयात जपली आहे हे वाक्य वारीच्या खोलवर झालेल्या परिणामाची साक्ष देतं. वारी खरंच एक अविस्मरणीय अनुभव आहे, जो प्रत्येक वारकऱ्याच्या मनात कायमचा कोरला.